नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
हॅलो फ्रेंड्स, मी रोहन भगवान कासारे, Kasare Kitchen and ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने नालासोपारा येथे आमच्या येथे एक भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर कुठेही जाऊ नका आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हां, तुम्हा सगळ्यांना जय भीम.
परेड विश्राम. सर्वांना सविनय जय भीम.
जय भीम.
या ठिकाणी आज आपण महामानवाच्या जयंतीनिमित्त उपस्थित राहिलो, त्यानिमित्त मी सर्वांचे स्वागत करतो आणि आभार सुद्धा मानतो. आज या ठिकाणी बाबासाहेबांचा हा जागतिक असा जन्मोत्सव आपण इथे साजरा करत आहोत. त्यामुळे हा साजरा करताना समता सैनिक दलाच्या माध्यमातून आपण मानवंदना देत आहोत आणि सावधान असताना आपण सॅल्यूट देऊन 3 वेळा जय भीम बोलायचा आहे आणि त्यानंतर मला वाटतं टाळ्याच्या गजरात जय भीमच्या घोषवाक्य आपल्याला सर्वांना घोषणा द्यायच्या आहे.
भगवान गौतम बुद्ध, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. आंबेडकर नगर स्थानिक बौद्धजन मंडळ यांच्या विद्यमाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्सव या उत्सवाला येथे प्रारंभ होत आहे. आपणा सर्वांचे उद्धारक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वप्रथम या महामानवांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करतील आंबेडकर नगर स्थानिक बहुजन मंडळाचे अध्यक्ष आयुष्यमान किशोर हरिश्चंद्र काकडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येईल.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, दलितांचे कामारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
आणि या भागात जवळजवळ 133 देशामध्ये ही जयंती अगदी मोठ्या उत्साहाने साजरी होते. आणि आपल्या सर्वांना मी सूचित करतो, अख्ख्या वसई तालुक्यातील सर्वात मोठी जयंती साजरी होते तर आंबेडकर नगर कोळी टाकी रोड येथे. आपल्या सर्वांना महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. मी समता सैनिक दलाला विनंती करतो की आपण पुढील आपली विधी पार पाडावी.
सावधान. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद. या ठिकाणी समतेचे पुरस्कर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला समता सैनिकद्वारे इथे मानवंदना अर्पण केलेली आहे. यासाठी मी समता सैनिक दलाचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचा सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी स्थानिक बौद्धजन संघटना, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व समाज, समतेचे पुरस्कर्ते, सर्व धर्माचे धम्मबांधव या ठिकाणी उपस्थित राहिले, त्या सर्वांचाच मी स्वागत आणि आभार व्यक्त करतो. आणि प्रामुख्याने या ठिकाणी जो बाबासाहेबांनी सांगितलेला सेक्युलर धर्म या ठिकाणी मला वाटतं किशोरभाई काकडे आणि या ठिकाणचे स्थानिक मंडळ खूपच चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम राबवत असतात. त्यासाठी मी इथे भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून त्यांचं हार्दिक आभार मानतो आणि त्यांना पुढील आपल्या कामासाठी शुभेच्छा देतो. आणि खास करून या ठिकाणी महिलांना मी ह्या आजच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
यापुढील महामानवांजवळ त्यांच्या स्मारकाजवळ मेणबत्ती प्रज्वलित करण्यासाठी मी विनंती करतो. या विभागातील माजी नगरसेविका श्रीमती इरा हरिश्चंद्र काकडे यांना मी विनंती करतो की आपण महामानवांच्या स्मारकाजवळ मेणबत्ती प्रज्वलित करावी. त्याचप्रमाणे माता सावित्रीमाई फुले महिला मंडळाच्या विद्यमान अध्यक्ष सौ विद्या अनिल जाधव यांना मी विनंती करतो की आपण महामानवांच्या जवळ अगरबत्ती प्रज्वलित करावी आपण अशी आपणास विनंती करतो. महामानवांच्या जयंतीनिमित्त आवर्जून उपस्थित असलेले तुळींज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेब आदरणीय नगरकर साहेब हे आपल्या महामानवांना वंदना देण्यासाठी उपस्थित आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला तुळींज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, ज्येष्ठ पोलीस निरीक्षक साहेब नगरकर साहेब यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण होत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, दलितांचे कारभारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुष्पहार अर्पण करण्यात येईल. मी विनंती करतो की विभागातील माजी नगरसेवक किरण काकडे आपण प्रियदर्शी महामानव सम्राट अशोकराजे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात यावे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे आराध्य दैवत जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी विनंती करतो विभागातील कार्यकर्ते आयुष्यमान चंद्रकांत गायकवाड, त्याचप्रमाणे आंबेडकर नगर स्थानिक बहुजन मंडळाचे माजी अध्यक्ष चंद्रकांत गायकवाडजी यांना मी विनंती करतो आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावे. त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज की. त्याचप्रमाणे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नेहमी त्यांच्या आयुष्यात अर्थसहाय्य उभे करणारे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी विनंती करतो की समता सैनिक दलाचे महादेव कासारे यांना मी विनंती करतो की आपण महादेव खंडारे साहेब यांना विनंती करतो की आपण छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात यावे. छत्रपती शाहू महाराज यांचा. त्याचप्रमाणे संपूर्ण भारत देशामध्ये महिलांसाठी ज्यांनी महिलांची शाळा ज्यांनी स्थापन केली असे स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी विनंती करतो. महिला मंडळाच्या कार्यकर्त्या सौ सारिका किशोर काकडे यांना मी विनंती करतो की आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात यावे. महात्मा क्रांतिबा ज्योतिबा फुले यांचा.
नमामि धम्मं नमामि संघं नमामि. अहं वंदामि सर्वदा. सर्वांच्या मंगलमय त्रिसरण पंचशील पूर्ण होत आहे. आपण साऱ्यांनी एकसाथ म्हणायचं आहे, सामुदायिक घ्यायचं आहे त्रिसरण पंचशील. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि शिक्षापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि शिक्षापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि शिक्षापदं समादियामि. मुसावादा वेरमणि शिक्षापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि शिक्षापदं समादियामि. साधु साधु साधु. भीम स्मरण.
विशाल गावारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विनंती आहे की त्यांनी नाचायला सुरुवात करायची आहे. आपण सर्व नाचू शकता. भीम जल्लोष आहे.
सर्वांनी नाचायचं आहे. सर्व महिला मंडळांनी नाचायचं आहे. भीम जयंती उत्सव साजरा करायचा आहे. थाटामाटात बँजो खास तुमच्यासाठी अध्यक्षांनी मागवलेला आहे. नाचा. सर्व बांधवांनी डान्स करायचा आहे, नाचायचं आहे. बँजो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. आणि ही जी गर्दी आहे इकडे पैशाने जमा होत नाही, ही ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी.
जय महाराष्ट्र bro, jay bhim bro.
हे मुनारी सुरू झाली बरोबर. संध्याकाळी त्या ठिकाणी पिंपळाच्या झाडाखाली एक वरात येणार आहे बाबासाहेबांची आणि लोक कसे बसून राहायचे, बाबासाहेबांची लेकरं धावायची. आता मोठे मोठे कार्यक्रम सुरू झाले. काय आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, ओबी जात्यावर, माझी आजी म्हणायची, ओबी जात्यावर, भीमा बनला सावली, भीमा बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर.
जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करायला विसरू नका. Thank you. आणि सगळ्यांना परत एकदा जय भीम.